एक सकाळी वर्तमानपत्राचा प्रतिनिधी म्हणून मी हा आजचा स. मा. गर्गे पुरस्कार स्वीकारतो आहे. व्यक्ती म्हणून मी स्वीकारत नाही आहे, कारण मला प्रामाणिकपणे वाटतं की हा संबंध पुरस्कार हा सकाळ समूहाचा, कारण त्यांच्या कामामुळं जे काही वलय आहे की जे काही यश आहे ते सर्वांच्या कार्यामुळे आहे, व्यक्तीच्या कार्यामुळे नाही आहे. त्यामुळं मी आपलं जाणीवपूर्वक आभार मानतो आणि दिलेल्या पुरस्काराबद्दल व्यक्तिगत आणि सकाळतर्फे आपले सर्वांचे आभार मानतो. मला असं वाटतं की माझा इथे यायचा उद्देश हाच होता की पत्रकारितेत लोक एकत्र येतात, चांगलं काम करतात, विधायक काम करतात आणि करू इच्छितात, हे माझ्या आणि सकाळच्या स्वभावाला सुसंगत आहे. त्यामुळे मला इथे येण्यामध्ये मनस्फूर्त आनंद होता. एक व्यक्तिगत म्हणून मी एवढं म्हणू शकेन, सकाळ म्हणून मी म्हणू शकेन की आपण जो 1 लाखाचा पुरस्कार दिला आहे, सुदैवाने मला आणि सकाळ त्याची गरज नाही आहे, तो आपण चांगल्या कामासाठी वापरावा. आपण इथे मला बोलवलं, सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल आपण सर्वांचे मी आभार मानतो. सकाळतर्फे, माझ्या व्यक्तीतर्फे आपण सर्व मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.